या ठिकाणी महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायला खूप आनंद होतो या गोष्टीचा आपले सर्व कार्यक्रम हे नैतिकतेवरती आधारलेले कार्यक्रम आहेत मी आदरणीय पंकज डॉक्टर पंकज नाईक यांना विनंती करतो ते आपण विचार बदलते घ्यायचं या ठिकाणी मी आता सांगत होतो की मला आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतो की आपले सर्व कार्यक्रम एक नैतिकतेवरती आधारलेले कार्यक्रम असतात दुसरी गोष्ट आपण जी वेळ देतो त्या वेळेमध्येच आपण कार्यक्रम सुरुवात करतो मग देशाचे राष्ट्रपती असो त्याचा पंतप्रधान असो किंवा एक सर्वसामान्य रोहित शिंदे असिस्त आहे म्हणून आपण बरोबर असणारा हा कार्यक्रम सुरू केला हा कार्यक्रम अत्यंत महत्वाचा हा उपक्रम आपण रमाईला अर्कण करतोय याच्याकडे कारण समोर ज्या बसल्या त्या माझ्या रमाई आहेत आणि ही सर्व रमाईची लेकरं आहेत रमाईच्या वाट्याला जे आलं ते आपल्या वाट्याला येऊ नये हा प्रयत्न महामाधा आंबेडकर राष्ट्रीय स्मारक समितीचा आणि त्याच्यात भर पडली ही रोहित शिंदे यांची इतकी चांगली कल्पना त्यांची आल्यानंतर त्यांच्या चांगल्या कल्पनेतून हा उपक्रम त्या ठिकाणी आज संपन्न होतोय ताया आरोग्य मित्र म्हणून ज्यांनी आपलं नाव बनवण्याचा संकल्प केलेला किंवा देयपूर्ती करण्याचा संकल्प केला ते आरोग्य सल्लागार रोहित शिंदे यांचा देखील या ठिकाणी सन्मान सगळ्यांनी कागत सर्वप्रथम धन्यवाद दादा तुम्ही मला बोलण्याची संधी दिली या कार्यक्रमाच्या माध्यमातून यावरनं तुमचं विशेषतः आभार आता दादांनी जसं सांगितलं की हा सा मी हा कार्यक्रम राबवण्याचं कारण आणि दादांनी मला देण्याची संधी ठीक आहे तर इथून गेली दोन वर्षापूर्वी माझ्या वडिलांचा एक आकस्मिक मृत्यू झाला होता ज्याच्यामुळं मी जेव्हा दवाखान्याची पायरी चढलो त्यावेळेस मला कळलं की पैशाअभावी जर माझ्या वडिलांची प्राण जाऊ शकतात तर आज माझा समाज देखील आज माझ्या समाजात देखील खूप सारे पैशांचे प्रॉब्लेम दवाखान्याचे प्रॉब्लम आज जरी इथं आपल्या जवळपास आपण एरिया पाहिला असेल तर मोठमोठे मुन्त आपल्यासमोर दवाखाने उपलब्ध आहेत पण तिथं आपण चांगले उपचार घेऊ शकत नाही हा एक मूळ प्रश्न आहे त्यानंतर पैशांचं दुसरं आर्थिक नियोजन आहे त्यामुळं मी असा निर्धार केला माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर की जी परिस्थिती माझ्यावर ओढवली आहे ती परिस्थिती येणाऱ्या काळात माझ्या समाजातील लोकांवर माझ्या कुटुंबातील लोकांवर माझ्या नातेवाईकांसोबत नाही घडलं पाहिजे तर मी या क्षेत्रामध्ये एक आर्थिक किंवा आरोग्य सल्लागार म्हणून मी सध्या कार्य करत आहे व इथून पुढं माझी नैतिकता हीच आहे माझी जबाबदारी हीच आहे की समाजातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत आरोग्याबद्दल जनजागृती करणे त्यांना अडचणीच्या काळामध्ये पैसा कसा उपलब्ध करून देता येईल त्याच्याबद्दल काम करणे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणे हे माझं अंतिम ध्येय राहील जसं आज आपण इथे महामाता रामाबाई आंबेडकर यांच्या जयंती निमित्त जमलो आहोत जसं आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये जसं आपण म्हणतो एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा खूप मोठा हात असतो कदाचित या वाक्याची सुरुवात देखील मला वाटते या संघर्षातच झाली असावी त्यानंतर जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांभाळताना रमाईंनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही त्यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव आणि त्यांचा जो मृत्यू झाला तो एकोणीसशे पस्तीसच्या काळात झाला म्हणजे जा आपण जर एकंदरीत बघितलं तर रमाईंकडं फक्त छत्तीस ते सदतीस वर्ष होती या कालखंडामध्ये त्यांनी बाबासाहेबांना इतकी ठामपणे साथ दिली स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष नाही बाबासाहेब ना आंबेडकर जेव्हा बाहेर देशामध्ये होते तिकडनं जो काही त्यांना फेलोशिपचा पैसा येता तो इकडे ते रमाईंना पाठवायचे तरी पण रमाई त्यातल्या पण तो पैसा वाचवून स्वतःसाठी काबाड कष्ट करून तो पैसा साचवायचे आणि स्वतःच्या आरोग्याकडे त्यांना लक्ष न देता आलं त्यामुळे कुठेतरी तो एक त्यांना येईल आणि त्यांना मृत्यूला सामोरे जावं लागलं तर आज ते जर करून आज जर बघितलं माझी आई झाली माझ्या जवळील माझी महिला मंडळ झालं सगळ्या स्त्रिया आज जर बघितलं तर घरातल्या सर्व लोकांकडे लक्ष इतकं येतात पण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही तर मी ही सकल्पना बघितली की खरंच आपल्या आईला जसं गरज आहे महिना जशी त्यावेळेस करत खरंच गरज होती आरोग्याकडे लक्ष देण्याची तसं आज आपल्या माता भगिनीनं पण गरज आहे आरोग्य स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची कारण आपण आज जर बघितलं तर महिलांना खूप साऱ्या प्रॉब्लेम्स नंतर सामोरं जावं लागतं ज्याच्यामुळं एखादा दवाखान्याचा खर्च आला तर त्यांना तो फेलावत नाही आणि जसं आपण म्हणतो घराची दोन पिलर आई आणि वडील तर ज्यांची आई नाहीये ज्यांचे वडील नाही त्यांना विचारा त्याचं दुःख काय असतं एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातनं जेव्हा जाते त्यावेळी त्या गोष्टीची घर किंमत कळते ऑलरेडी सांगितलं की रमायणचं खूप कमी कालावधीमध्ये विदर्भ झालं आणि त्याच्या मागचं मूळ कारण जे आहे त्याच्यावरती जर आपण थोडासा विचार केला तर त्यावेळेस काळच कसा म्हणजे आरोग्याविषयीची माहिती ही लोकांपर्यंत नव्हती हो आणि त्यामुळं रमाईच नाही तर बऱ्याचशा महिलांनी कमी वयामध्ये त्यांचा जीव गेलेला आहे <laughs> खूप कमी होईल त्यावेळेस लग्न व्हायचे हो तुम्हाला माहिती आहे का रामायणचं लग्न किती वर्षी झालं सांगू शकेल मॅडम साठी टाळ्या वर्षी रामायणचं लग्न झालं त्यावेळेस बाबासाहेबांचं वय किती होत पंधरा वर्ष बाबासाहेबांचं वय पंधरा वर्ष होत ओके आणि एवढ्या कमी वया लग्न झाल्यावरती शरीराचं विकास झालेलं नसतंय त्यामुळं त्या वेळेसच जर झालं त्याच्या हे अज्ञान होतं पण आजही जर बघितलं तर कळत न कळत लोकांमध्ये अज्ञान आहे आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की अठरा वर्ष झाल्याश लग्न करायचे आहेत तरी पण बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतो की मुलांचं लपून छपून लग्न केलं जातं कमी वयातच जबाबदारी पडावी म्हणून आणि योग्य वय आहे ऍक्च्युली लेडीजमध्ये मुलींचं तेवीस पंचवीस वेळेस लग्न झालं पाहिजे त्यावेळेस गरज आहे आजकाल सगळा हार्मोनल बॅलेन्स इन बॅलेन्स व्हायला हो लागलेला आहे त्याच पद्धतीने आपण जे खातो आहे त्याच्यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीचं आहार पाहिजे तसा मिळत नाही शरीराला जसा व्यायाम पाहिजे तसा व्यायाम आपण करत नाही त्यामुळं हा पुढचा जो काळ आहे आपल्या सगळ्यांसाठी जर जा बघितलं तर एक धोकादायक काळ आणि त्यासाठी आरोग्याचा जागर हा खरंच गरजेचा आहे जागर आरोग्याचा नागरिकांच्या हिताचा नागरिकांच्या हितासाठी आहे पण इथं सगळ्यांनी सांगितलं की नागरिक खूप कमी उपस्थित आहेत बरोबर ना त्यांनी ते बाकीच्या काही गोष्टी असल्या असत्या तुम्ही त्यांनी सांगितलं त्या अभिनेत्री पाटील गौतमी पाटील जर आल्या असत्या तर खूप मोठाही झाला असत मग ते का तर अजूनही लोकांची जागरूकता नाही आरोग्याविषयी एवढे सारे लोक आपल्या शरीराची किंमत तुम्ही सांगू की किती आहे ते लोक मागे त्याने पुढे या म्हणजे जर तुमचे उत्तर सुद्धा लोकांपर्यंत बसतील त्या पुढे या मी पंधरा मिनिटं बोलणार आहे तुमच्या बरोबर आणि त्यांनी काय प्रश्न विचारणार आहे कारण का जर प्रश्न उत्तर झाली तर ह्या कार्यक्रमाचा तुम्हाला फायदा होईल जर प्रश्न उत्तर झाले नाही तर या कार्यक्रमाचा काहीच उपयोग नाही म्हणजे आपण आज रमाईच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने कार्यक्रम घेतलेला आहे तर खऱ्या अर्थाने हा जर काही लोक जरी जागृत झाले तर उद्या ते काही चार लोकांना तर डॉक्टर आणि सायंटिस्ट यांच्या माध्यमातून जे सांगितलं गेलेलं आहे संशोधन झालेलं आहे आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवाची किंमत आहे आणि जर प्रत्येक अवयवाची किंमत जर जोडली तर ती तीनशे साठ कोटी झाली किती तीनशे साठ तिथं असलेल्या किती लोकांना माहिती होते ही गोष्ट आहे मी पुराच आज जर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालं तर मग डॉक्टर त्यावेळेस आपल्याला एक एक सांगतात की बाबा ह्या जर इलाज करायचा जर एवढा खर्च लागेल त्याचा इलास करायचा हरबल असतो बरोबर तर आज का हरबल असतो आपण आज जर बघितलं तर ही जी मोहीम आहे जी रोहितनी ह्या भागात वाढवण्याचा प्रयत्न केलाय तर मी खरंच रोहितचं कौतुक करतो कमी वेळामध्ये त्यांनी हे केले तेजा अर तेजा अर तेजा आज जर बघितलं तर जसं त्याच्या जीवनामध्ये गरज पडली ते आता लोकांपर्यंत या आरोग्याच्या संरक्षणासाठी काय केलं पाहिजे त्याच्या आज असं वाटतं माझं त्याचंच एक कारण आहे माझ्या वयाच्या सातव्या वर्षी माझी आई मला सोडून गेली तिचं निधन झालं कॅन्सर पॉट बऱ्याचशा महिलांचं जर बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सरने निधन होतं बरोबर आहे का त्याचं रिझन की बऱ्याचशा महिला आपल्या कुटुंबांच्या लोकांशी बोलायला टाळतात त्यांना जर आरोग्याच्या कोणत्या समस्या असतील बऱ्याचशा महिला रात्री उरलेलं जे काही शिळा अन्न असतं ते वाया जाऊ नये अन्न हे पूर्ण ब्रह्म होतो आपण ते वाया घालवत नाही सकाळी त्या कुटुंब खाला बऱ्याचशा महिलांचं सकाळचा नाश्ता हे आजच्या दिवशी त्या शिळ्या चपात्या आणि त्याला फोगी घेऊन खायला किंवा चहा बरोबर ते खाणं हे सगळ्यांचं दैनंदिन जीवन झालं त्यामुळं आरोग्याच्या भरपूर समस्या ॲसिडिटी आणि घराच्या दिवशी आज जर बघितलं तर आरोग्याच्या संरक्षणासाठी खूप पैसा लागत नाही पण त्याचं ज्ञान नसल्या कारण नाही आज आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जातो आज जर बघितलं तर कोणतीही चांगल्यात चांगली शस्त्रक्रिया जर करायची म्हटली तर पंधरा वीस लाख रुपये लागतात जर हार्ट ट्रान्सप्लांट करायचं म्हटलं हार्ट ट्रान्सप्लांट होत आहे किती लोकांना माहिती पाहिजे बायपास भरपूर लोकांनी ऐकलेलं आहे ऐकली पण हार्ट पूर्णपणे बदललं हे सुद्धा शस्त्रक्रिया करोडो रुपये लागतात ब्रेन वेगवेगळ्या शस्त्रक्रिया आहेत त्याच्यासाठी सुद्धा करोडो रुपये लागतात लिव्हर टच आधी दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे तीन दिवसापूर्वीच गोष्ट माझ्याच जवळच्या नातेवाईकाचा लिव्हर फेलियर कोण निधन पण हे जे अनमोल शरीर आहे त्याच्यात वेगवेगळ्या व्यसनांच्या माध्यमातून शरीरात जे काय खालतो आहे व्यसन करतोय त्याच्यामुळे आरोग्य आपली साथ देणार नाही पण ते जर आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण जर काही बेसिक नियम पाहिले तर आपण आरोग्य दिवसाची जिंदगीचा जर आपण व्यवस्थित पाहिली सकाळी लवकर पहाटं उठणं भगवान गौतम बुद्ध परमपूजे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता भीमाई छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज अण्णा सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या वतीने जो रमाई महोत्सव आपण चालू केलेला आहे घर तेथे रमाई या अभियाना अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि वर्ष बारावे पूर्ण झालेले आहे आणि आज तसं बघायला गेलं तर रमाई महोत्सव हे बारा वर्ष पूर्ण झालेले आणि ह्या रमाई महोत्सवाच्या वेळेस कोणी येऊ अथवा नाही येऊ आम्ही ठरवलं आणि त्या कार्यक्रमाचे मुख्य विठ्ठलदादा गायकवाड हे काय करतात एकच जरी माणूस असला आणि ता नव्हे म्हणजे अकराची असली तर अकरा वाजता त्याच्या हस्ते आम्ही हार घालून घेतो आणि हा कार्यक्रम चालू करत असतो आम्ही बघत नाही का हे माणसं आले नाही किंवा याच काय एक माणूस जरी असा तेवढे हे आहेत एकच माणूस प्रत्येक याच्यामध्ये एक डॉलर आहे असं आपण म्हणून आणि शंभरात एक डॉलर असतो असं म्हणून आम्ही हा कार्यक्रम चालू करत असतो आज बारा वर्ष पूर्ण होऊन वेगवेगळे या भागामध्ये कार्यक्रम आम्ही घेत असतो आणि आज तुम्ही जो आरोग्याचा जो जागर केलेला आहे आणि खरं वास्तविक डॉक्टर पंगज डॉक्टर तसेच आमचे भागातील रोहित यांनी जो जागर आरोग्याचा नागरिकांच्या हिताचा हा जो तुम्ही येऊन इथं सर्व मार्गदर्शन केलेलं आहे रोहित पर्वतीचा आम्हाला इथे भेटला आणि त्यांनी सांगितलं की बाबा आरोग्याच्या दृष्टीने आम्ही आमची टीम घेऊन मी जर या कार्यक्रमाला येणार आहे डॉक्टरांना घेऊन येतो आणि त्या पद्धतीने त्याने हा कार्यक्रम घेतला आणि जे आरोग्याच्या संदर्भात खरोखरच त्यांनी जे, जे मार्गदर्शन तुम्ही केलं दोघांनी तर ते खरोखरच घेण्यासारखं आहे आज आमच्या भागामध्ये सर्व ताडीवाला रोड भाग आहे आणि सर्व गोरगरीब लोक असतात आता तुम्ही बघितलं तर हे जहांगीर झालं रुपियो हॉल झालं जर पेशंट तिथे गेलं तर पहिल्यांदाच सांगता पन्नास हजार रुपये भरा तरच पेशंटला आम्ही हात लावू अक्षरशः त्या पेशंटला त्याचा जा जीव जाण्याची वेळ आली पण यांना पन्नास हजार रुपये भरण्याचे त्यांना हे असत म्हणून आता कसं आहे की रोहितने हा जो उपक्रम ह्या ताडीवाला रोडला जर जर राबवला आणि त्याच्याबरोबर आम्ही सुद्धा असणार आहोत आणि तुम्ही दर आठवड्याला म्हणा किंवा महिन्याला म्हणा हा कार्यक्रम जर तिथं राबवला तर गोड गरीबांचं खरोखर आरोग्याची काळजी घेतली जाईल आणि जा त्याच्यातून हे लोक आरोग्यातून आजारातून वाचतील अशी मी तुम्हाला विनंती करते आणि त्यावेळेस आपण ह्या भागामध्ये हा कार्यक्रम जनजागृती आरोग्याविषयी करूया आणि खरोखरच त्यांनी जे मार्गदर्शन केले हे के घेण्यासारखंही के। गोड गरीब जे पोट भरणारे म्हणजे हातावरच पोट आहे त्याचं आता आरोग्य विमा जरी काढायचा म्हटला तर पैसे आणणार फुटो हा एक प्रश्न आहे ना म्हणून त्या पद्धतीने कसं त्यांना कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला औषध गोळ्या देण्याची किंवा आता तुम्ही बघितलं तरुण तरुण मुलं कालचं उदाहरण घेते तो फोनवर बोलत असताना फोनवर बोलता बोलता त्याला अटॅक आला आणि जर गेला म्हणजे मा म्हणजे सांगता येत नाही ना कधी माणसाला काय होईल ते म्हणजे ही शाश्वती नाही आरोग्याच्या दृष्टीने म्हणून तरुणांनी सुद्धा किंवा म महिलासुद्धा घरामध्ये काही असतं नसतं त्याच्यातच आपलं काबड कष्ट करायचं मुलांना सांभाळायचं ते नवरे जरी असे पिणारे खाणारे त्यांचं पण सर्व स बघून सर्व हे करावं लागतं असं हे जीवन त्या महिलांचं सुद्धा ह्या झोपडपट्टीत चालतं म्हणून आपण आपल्या पद्धतीने जसं मुलांना घरातील सर्वांना जे आरोग्याचं हे आहे तर त्या पद्धतीने आपण आपण तुम्ही हे जनजागृती राबूया आणि तुम्ही आलात तुम्ही जर जे काही मार्गदर्शन केलं ते फार मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे आज तुम्हाला सांगते की आज बारा वर्ष पूर्ण झालेली आहे हे रमाई महोत्सव कसा कसा आम्ही हे mm. केला कष्टातून उभा केला रामायणचा पुतळा सुद्धा किती व्यतना करावा लागल्यात आणि आज जो कोणी आम्हाला नावं ठेवू किंवा काही करू पण आम्ही ते एक इच्छा होती आणि माझ्या मिस्टरांची सुद्धा इच्छा होती का मातोश्री रामायणचा पुतळा ताडेवाला रोडला बसवायचा आणि सातत्याने त्यांचं जे स्वप्न होतं ते आम्ही सर्वांनी मिळून साजरं केलं आणि आज साडे नऊ फुटाचा पुतळा आज इथे या रोगवा केला आणि खरोखर जसं आता तुम्हाला जर विठ्ठल दादांच्या दा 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 बद्दल सांगायचं म्हटलं तर दिवस रात्र ते इथं चोवीस तास बसलेले असतात आणि कोणी येऊ आत्मा नाही येऊ पण त्यांचं सतत या सात दिवस हा कार्यक्रम एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी सर्व जनजागृती आम्ही साजरी इथं केली जाते आता त्यांनी सांगितलं पाटील आली असं तिथं गर्दी म्हणजे मग ताडीवाला रोड काय संपूर्ण पुणे शहर आला असं झोपडपट्टेचा भाग आणि त्याच्यामुळं आम्ही हा कधीच आहे असे मोठमोठे हे केले आणि जर जरी असे काही गायन वगैरे म्हण पण ते ऐतिहासिक म्हणजे कसं बाबासाहेबांच्या जीवनावर आंबेडकरांच्या जीवनावर असे हे कार्यक्रम आम्ही घेतले जातात आणि परिवर्तन जसं होईल त्या पद्धतीने इथं कार्यक्रम केले जातात आणि जनजाग जनजागृती इथं केली जाते लहान मुलं असू द्या किंवा महिला असू द्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा इथं आम्ही नेहमी कार्यक्रम घेतला असतो आणि असा हा कार्यक्रम आपण साजरा करत असो आणि प्रत्येक दिवशी सात फेब्रुवारीपर्यंत हे कार्यक्रम सातत्याने चालू असतात पाच ते आठ वाजेपर्यंत हे कार्यक्रम इथं चालू असतात तुम्ही कधी पण या आणि तेवढ्या वेळामध्ये तर जे शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही येऊन इथं जे करावं मार्गदर्शन करावं आणि सपनी सरांच्या हस्ते संध्याकाळी उद्घाटन होणार आहे आणि तुम्ही येऊन इथं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानते परत सांगायला गेलं तर बराच वेळ जाईल म्हणून जास्त काही न बोलता मी सगळ्यांना तुम्ही जेवढे आलात आणि रामायणच्या महोत्सवाला तुम्ही सर्वांनी भाग घेतला सगळ्यांनी आरोग्याच्याविषयी सर्व माहिती दिली त्यामुळं मी डॉक्टर पंकज डॉक्टर आणि रोहितचं आभार मानते आणि मिठादा पण आभार मानते आणि जे थांबते जय भीम जय महाराष्ट्र जय भारत